हाय, हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया, गपशप मी Supriya Gurav ह्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे संध्याकाळचे 7 वाजून गेले आहेत आणि इथे भांडे वगैरे घासून झाले. त्याचबरोबर इथे कुकरला लावले आहे डाळ भात आणि त्याचबरोबर इथे साईडला अर्धा लिटर दूध गरम करून घेतलं होतं, कारण की मी आता बनवणार आहे खीर. तर त्यासाठी इथे मी आधी हे ड्रायफ्रूट्स कट करून घेते. तर मीशोवरून हे भांडे मागवलं होतं, हे ड्रायफ्रूट कटर खूप मस्त आहे, मस्त असं फाईन चॉप होतं ते. तर मी बदामचे काप करून घेतले आहे. त्याचबरोबर इथे शेवया एका फ्राय पॅनमध्ये तुपामध्ये फ्राय करून घेते. मग ते भाजलेल्या शेवया, ड्रायफ्रूट, साखर मिक्स करून त्या दुधामध्ये टाकणार आहे आणि नंतर उकळ काढून इथे माझी खीर मी रेडी करून घेणार आहे. त्याचबरोबर आज ना राशन भरायला जायचं आहे, त्यासाठी हे फटाफट जेवण आवरून घेते. नंतर इथे आला आहे रुपेश आणि ऑलरेडी 9:15 वाजून गेलेले. रुपेशला आज यायलासुद्धा लेट झाला, तर आम्ही पटकन दोघे गेलो. आणि आज मी इथे आली आहे रिलायन्स, इथे रिलायन्स मॉलमध्ये आली आहे, कारण की मी रिलायन्समध्ये कधी राशन भरलंच नाही आहे आणि इथे ना बुधवारच्या ऑफर्स वगैरे असतात. तर रुपेश बोलला मग चला आपण आज रिलायन्समध्ये हवेस राशन भरूया. नाही तर दरवेळेस ना माझ्या विरार ईस्टमध्ये मोम्या करून मोठे मोठे दोन असे शॉप आहेत, मॉलसारखेच आहे, डीमार्टसारखे, तर मी तिथेच राशन भरते आणि तिकडे मला सर्व आता माहिती कुठे कोणती वस्तू असते. आणि ह्या मॉलमध्ये मी पहिल्यांदा राशन भरत होती तर मला माहितीच नाही कुठे कोणती वस्तू आहे. ते फिरण्यामध्येच मला पाऊण तास तरी लागला, पण बऱ्यापैकी जेवढं मला पाहिजे होतं राशन मी तेवढं सर्व मी भरून घेतलं आहे. फक्त एवढंच आहे की शोधाशोध करावी लागली, पण तिथे असतात ना सपोर्ट करणारे पण, तर त्यांनी पण भरपूर सपोर्ट करून सांगितले इथे इथं असं आहे. तर हे असं मी म्हणजे छोटीशी व्हिडिओ करून घेतली. इथे असा हा मॉल आहे. त्याच्यानंतर इथे माझं जेवढं मला पाहिजे तेवढं मी भरलं आहे माझ्या ट्रॉलीमध्ये. आता बिल करून घेते आणि इथे बॅगा वगैरे पण पॅक झाल्या आणि बिल पण तुम्हाला दिसत असेल. तर इथे खाऊ वगैरे पण आहे, राशनासोबत खाऊसुद्धा असतो पोरांसाठी, माझ्यासाठी एक्स्ट्राचा खाऊ असतो आणि थोडीफार एक्स्ट्राची सामानसुद्धा घेतले आहे. त्यानंतर इथे पॅकिंग वगैरे झालं आणि आम्ही आता इथून निघालो आहोत. तर इथे डायरेक्टली मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी भेटते, कारण की त्या दिवशी रात्री मला घरी यायला 10:45 वाजले आणि मी बरं जरा जेवण वगैरे करून गेली होती, त्याच्यामुळे काही वाटलं नाही. तर आलो, जेवलो आणि त्याच्यानंतर नेक्स्ट डे म्हणजे आजच्या दिवशी मला केकची ऑर्डरसुद्धा होती, तर मला त्याचंसुद्धा थोडंफार काम होतं, स्पॉन्ज वगैरे बनवायचं होतं, तर त्याच्यामध्ये माझा वेळ गेला. मग मी म्हटलं चला आता राशन मी उद्या तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी तुमच्यासोबत राशन शेअर करते मी काय काय भरलं, कारण की त्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी मॉलमध्ये काय काय घेतलं ते एवढं काय दाखवलंच नव्हतं. तर इथे मी तुमच्यासोबत आताच ही बॅग ओपन करते, कारण की मी फक्त ना जे फ्रीज प्रोडक्ट होते तेच फक्त काढून ठेवले होते. ते इथे मी सुरुवात करते, इथे पोह्याचं आहे. तर पोहे मला सकाळी पाहिजे होते, त्याच्यामुळे इथे मी पोहे आधी काढून घेतले आणि तिथेच क्लिप लावून ठेवून दिला. त्याचबरोबर मखाणे आहेत, इप्पीचं पॉकेट आहे, इथे आहे रॉक सॉल्ट म्हणजेच पिंक सॉल्ट, त्याचबरोबर सोसायटीची चहापत्ती आणि इथे आहे साबुदाणा. आता व्हिडिओ थोडीशी लांब असल्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होतं. इथे आहे राईस फ्लॉवर होतं ते, त्याचबरोबर इथे आहे रवा, आणि मी एक एक तुम्हाला आयटम सांगते इथे मी काय काय घेतलं आहे. इथे आहे सोयाबीन आहे मे बी. त्याचबरोबर इथे शेंगदाणे शेंगदाणे मी 1 किलो भरते. अर्धा किलो असेच ठेवते फ्रीजमध्ये आणि अर्धा किलो चांगले भाजून त्याचं बारीक कूट करून ठेवते, कारण की मंडेला मला साबुदाणा साबुदाणा खिचडी बनावी लागते त्यासाठी. त्याच्यानंतर मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ ह्यावेळेस भरून ठेवलं आहे की काय वगैरे कॉर्न वगैरे, कॉर्न सॉरी कॉर्न पकोडे वगैरे, कोबी पकोडा करावा लागतो, त्याच्यासाठी कॉर्नफ्लॉवर असलेलं गरजेचं आहे. त्याचबरोबर हे सुहानाचे बी, हे मसाल्याचे पॉकेटसुद्धा भरून ठेवते. तर चिकन ग्रेव्ही मसाला आहे आणि पनीर मक्खनवाला, जास्त आम्ही हेच दोन मसाले वापरतो. त्याचबरोबर इथे मग साखर आहे, त्याचबरोबर इथे जिरा राई आहे. हा इथे हा जिरा आहे, त्याच्यानंतर हा आहे मौरी म्हणजेच राई. त्याचनंतर माझ्या घरात चार प्रकारची डाळी असतात, अख्खी मसूर, लाल मसूर, तुरीची डाळ, मुगाची डाळ, अशा चार डाळीचे पॉकेटसुद्धा भरून ठेवून देते. अर्धा अर्धा किलोच भरते. आणि त्याचनंतर हिंगाची डब्बी दाखवली आणि हा अंबारी गोडा मसाला आणलेला, रुपेश बोलला आपण ट्राय करूया, त्याच्या त्याच्या बोलण्यावरती मी घेऊन आले आहे. त्याचबरोबर इथे उडदाची डाळ आहे, उडदाची डाळसुद्धा मी भरून ठेवली कारण की मला इडलीचं पीठसुद्धा बनवायचं आहे त्यामुळे. तर इथे मी जे जे हां इथे हे डाळीचे सगळे आहेत. तर अशा प्रकारे तेल भरलं आहे आणि नंतर खाऊ वगैरे सुद्धा आहे मुलांचा. त्याचनंतर थोडेफार हे फ्रीज प्रोडक्ट होते म्हणजे श्रीखंड वगैरे, हे मी आदल्या रात्रीच फ्रीजमधून काढून ठेवलं होतं. त्यानंतर इथे साखर आहे, त्याचबरोबर हळद, लाल मसाल्याची पावडर आहे. आणि त्याचबरोबर हे एक प्रॉडक्ट मला नवीन काय ते दिसतं, तुम्हाला तर माहीत असेल मॉलमध्ये असं काही काही ना काही नवीन दिसतं. तर हे ना 5-5 रुपयाचे पॉकेट्स होते, मस्त होतं. त्याच्यामध्ये फक्त लिहिलं आहे, मागे इन्स्ट्रक्शन सगळं दिलं आहे की गरम दुधामध्ये, कोमट दुधामध्ये किंवा थंड दुधामध्ये तुम्ही ही एक पावडर टाकू शकता. म्हणजे एक ग्लास दुधामध्ये तुम्ही ते टाकून मस्त असे ना मिल्कशेक तयार होतं, म्हणजे बदाम मिल्कशेक होतं, त्याचं तुम्ही आईस्क्रीमसुद्धा सेट करू शकता. तर मला ते आवडलं, मी दोनच घेत होते, तर रुपेश बोला नको चार घे, आपण चौघं पण 4 ग्लास दूध बनवून असं मसाला दूध करून पिऊया. तर मी म्हटलं चला ठीक आहे. मॉलमध्ये असं काहीतरी नवीन असलं ना की भारी वाटतं ते घ्यायला, आणि ते आपल्या लिस्टमध्ये सुद्धा नसतं तरीसुद्धा आपल्याला ते घ्यावं लागतं. आणि इथे ते गणेश गणेश ब्रँडचे ते पापड घेते, ते खूप मला भारी वाटतात, मला आवडतात, म्हणून मी ते एकावरती एक फ्रीची ऑफर होती मग दोन घेतले. त्याच्यानंतर इथे हे सगळे हेअर ऑइल आहे, त्याच्यानंतर हे फूड ऑइल आहे. आणि काय झाली माहिती गंमत, आपल्याला माहिती अंदाज नसतो, मॉलमध्ये जातो तर मी फक्त एकच मोठी पिशवी घेऊन गेली होती आणि नंतर हे प्रॉडक्ट वाढत चालले वाढत चालले वाढत चालले, मग रुपेच्या बॅगेत दोन पिशव्या होत्या, तर त्याच्यामध्ये हे ॲड केलं का, मग त्याच्यामुळे हे असं तुम्हाला असं गोंधळलेल्या पिशव्या दिसत असतील, पण काय करणार आता इमर्जन्सीमध्ये त्याच पिशव्या कराव्या लागल्या. त्याच्यानंतर हे आपली छोटी मोठी कामं, त्याच्यात हे घेतलं आहे खाऊ रुंजोवीसाठी. त्याचबरोबर ना ह्यावेळेस ना मी बेलाविटाचे हे परफ्यूम घेतले. मी ह्याची ना भरपूर ॲडव्हर्टायझिंग बघितलं आहे यूट्यूबवरती, भरपूर असे यूट्यूबर आहेत की त्याची ॲडव्हर्टायझिंग करतात आहेत, तर मी पण विचार करतो ते आपण ट्राय करूया, तर मग मी ते ट्राय केलं. त्याच्यात हे गुड लाईफचं शुगर आहे, ही शुगर आम्हाला काही ऑफरमध्ये पडलेली काहीतरी आहे, आता मला एवढं एक्झॅक्टली आठवत नाही. त्याचबरोबर शॉवर जेल घेतला होता आणि तिथे होतं बटर, तर ते बटर ना ते पिशवीतच राहिलं. काल रुंजीला सांगितलं होतं की तू ते बटर म्हणजे जे फ्रीज प्रोडक्ट आहेत ना ते आठवणीने बाहेर काढून ठेव, पण तिने सर्व काढलं, फक्त तो बसका कुठेतरी अडकला, तो तिला काही दिसला नाही, त्याच्यामुळे तो त्या बॅगेतच राहिलं एंडिंगला. मग आता तो ठेवून देते मी फ्रीजमध्ये. त्याचबरोबर मी ना तुमच्यासोबत ना फ्रीजचे प्रोडक्टसुद्धा शेअर करते, कारण की मी तुमच्यासोबत आधी सांगितलं सुरुवातीलाच. त्याच्यानंतर हे ना सनफिशचे हे स्ट्रॉबेरी आणि चॉकलेटचे ह्या मी मिल्कशेक घेऊन आली होती. 4 आणले होते, त्यातले 2 मस्त फस्त झाले आहे सकाळीच. त्याचबरोबर चीज आणलं आहे, श्रीखंड आणलं आहे आणि हे ना 3 मला हे पॉकेट मला आवडले. ह्याच्यामध्ये सोया सॉस, चिली सॉस आणि green chilli sauce, red chilli sauce आहे. 80 रुपयामध्ये 3 पॉकेट होते, 3 छोटे छोटे बाटल्या, तर मला ते आवडल्या. तर आपल्याला लागतात कधी ना कधी. मोठ्या मोठ्या बाटल्या आणायच्या ते ना तर शेवटी ते एक्सपायर होतात, त्याच्यात मजा नाही. तर हे अशा प्रकारे हा मी असा राशन भरला आहे. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.